नमस्कार, Maharashtra Lokrajya Newsमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दिनांक 5 ऑगस्ट 2022, मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथे कारमधून 3,48,000ची गोवा राज्याची विदेशी दारू जप्त. वाहनासह 5,53,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सोलापूर राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाने दिनांक 5 ऑगस्ट शुक्रवारी दुपारच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा हद्दीत सापळा रचून फरार आरोपींच्या ताब्यातून एका इस्टीम कारमध्ये अवैधरित्या विक्रीच्या उद्देशाने साठवून ठेवलेला गोवा राज्य निर्मित व गोवा राज्यात विक्रीस असलेला 48 पेट्या विदेशी मद्याचा एकूण रुपये 3,48,000 किमतीच्या मद्यसाठ्यासह 5,53,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सविस्तर वृत्त असे की, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक सोलापूर दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे यांनी 5 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास मुळेगाव तांडा येथील स्वामी विवेकानंद नगर, तालुका दक्षिण सोलापूर हद्दीत एका चारचाकी इस्टीम कारमध्ये गोवा विदेशी मद्याची वाहतूक होत असल्याचा मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार सापळा रचला. त्यानुसार चारचाकी इस्टीम कार क्रमांक MH 12 CK 8695 या वाहनामध्ये गोवा राज्य निर्मित व विक्रीस असलेले विदेशी मद्य अवैध विक्रीकरिता फरार आरोपीने त्यांच्या ताब्यात बाळगून त्याचा साठा केल्याने सदर वाहन वरील ठिकाणी जाऊन ताब्यात घेऊन त्याची तपासणी केली असता त्यात गोवा राज्यात विक्रीस व महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेल्या विदेशी मद्याचे मॅकडॉवेल नंबर 1 व्हिस्कीचे 17 बॉक्स, इम्पेरियल ब्ल्यू व्हिस्कीचे 23 बॉक्स व रॉयल स्टॅग व्हिस्कीचे 6 बॉक्स असे एकूण 48 बॉक्स व विविध ब्रँडचे एकूण 500 लेबल्स आढळून आल्याने सदर वाहन रीतसर जप्त करून फरार आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949चे कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. सदर गुन्ह्यात जप्त केलेल्या दारूची किंमत 3,48,000 रुपये इतकी असून सदर गुन्ह्यात एक चारचाकी वाहन असा एकूण 5,53,000 रुपये किमतीचा मुद्देमाल सदर कारवाईत जप्त करण्यात आलेला आहे.
सदर कारवाई राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्याचे आयुक्त श्री कांतीलाल उमाप, संचालक अंमलबजावणी व दक्षता श्री सुनील चव्हाण, विभागीय उप आयुक्त पुणे विभाग श्री अनिल चासकर यांच्या मार्गदर्शनाखाली अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर श्री नितीन धार्मिक, उपअधीक्षक श्री आदित्य पवार, निरीक्षक सीमा तपासणी नाका GL Jadhav, दुय्यम निरीक्षक अ2 विभाग मनीषा मिसाळ, दुय्यम निरीक्षक भरारी पथक सोलापूर सुरेश झगडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, जवान कर्मचारी मलंग तांबोळी, चेतन वनगुंटी, शोएब बेगमपुरे, प्रकाश सावंत, गजानन ढब्बे, नंदकुमार वेळापुरे, योगीराज तोगी, वाहन चालक मारुती जडगे यांनी केली आहे. आवाहन: राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाकडून विशेष पथके नेमण्यात आली असून अवैध दारू, ताडी विक्री, निर्मिती, वाहतुकीवर सातत्याने कारवाया केल्या जात आहेत. तसेच सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणत्याही ठिकाणी अवैध हातभट्टी दारू, ताडी निर्मिती, वाहतूक, विक्री, साठा, बनावट दारू, परराज्यातील दारू याबाबत माहिती मिळाल्यास या विभागाच्या टोल फ्री क्रमांक 1800 233 9999 व व्हॉट्सअप क्रमांक 8422001133 वर संपर्क साधावा.